बातमी आहे बीडमधील संघटित गुन्हेगारीची. दीड वर्षापूर्वी परळी येथील एका शेतकऱ्याला मारहाण करण्यात आली होती आणि त्याच्याकडील काही पैसेही नेण्यात आले होते. त्याचं नाव होतं सहदेव सतभाई. तर काय आहे पूर्ण बातमी जाणून घेऊया या व्हिडिओमधून. सहदेव सतभाई हे परळीतील एक शेतकरी असून अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी ते आपल्या ट्रॅक्टरचं काम करण्यासाठी आणि गाडीचा हप्ता भरण्यासाठी परळीत गेले असताना रघुनाथ फड आणि त्याच्या सात साथीदारांनी त्यांना अडवले. लोखंडी आणि लाकडी दांड्याने त्यांना मारहाण सुरू केली. लोकांच्या मध्यस्थीमुळे ते तिथून पसार झाले, पण जाताना त्यांनी त्यांच्याकडे जवळपास दोन लाख सत्तर हजार रुपये लंपास केले आणि जाताना त्यांना असंही म्हटले की तू आता वाचलंस पण तुला आम्ही सोडणार नाही. सहदेव सातभाई यांच्यावरती परळी वैजनाथ येथील एका रुग्णालयामध्ये उपचार देखील झाले होते. त्यांनी या घटनेचा गुन्हा नोंद करण्यास गेले असता त्यांचा गुन्हा नोंदवून घेतला नाही. त्यांचं म्हणणं आहे की याच्यावरती राजकीय वरदहस्त होता, मग त्यांनी न्यायालयामध्ये धाव घेतली. न्यायालयामध्ये धाव घेतल्यानंतर तब्बल दीड वर्षानंतर त्यांच्या गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून रघुनाथ फड आणि त्याच्या सात साथीदारांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भारताच्या दंडनियम कायद्यानुसार फड आणि त्यांच्या गँगवरती तीनशे सात, तीनशे तेवीस, तीनशे चोवीस, तीनशे ब्याण्णव, तीनशे चौऱ्याण्णव, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस असे अनेक गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. भारतीय दंडावली नियमानुसार या गँगवरती मकोका लावण्यात आला असून या मकोका अंतर्गत दहा गुन्ह्यांची नोंद केली आहे. यातील मुख्य आरोपी रघुनाथ फड आणि त्याचे चार साथीदार यांना अटक करण्यात आली असून दोन जण राजेश फड आणि गोटे गीते हे अद्यापही फरार आहेत. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका मित्रांनो.